कसे आहात सगळे? मस्त. बर, हे बघा, कोणता आकार आहे रे हा? गोल. गोल काय काय असतं? गुड. बर, तर ही आहे माझी गोल गोल भाकरी. काय आहे? आता ही भाकरी मी याची एक गंमत करणार आहे. काय करणार आहे बघा, ओवी आणि संस्कृती इकडे या. आता ही भाकरी मी देणार आहे या दोघींना आणि खायला लावणार आहे. खाऊन टाका दोघी मिळून. अरे अरे भांडू नका, रुको जरा, सब्र करो. ही आहे एक भाकरी, त्याच्यामुळे ह्यांच्यात भांडणं चालली आहे. आता मी एक जादू करणार आहे. काय करणार आहे विठाई? जादू करणार आहे. बघा आता मी काय केलंय, बघा आता लक्ष देऊन. हा, टँग. काय बघा काय केलंय मी. हा, भाकरीचे दोन समान तुकडे केले. किती? आता दोन तुकडे दिले, खाऊन टाका. कसे खातायत रे, जेवले नाही का रात्री? <laughs> आता ह्यांना मी भाकरी दिली, ह्यांना बरोबर वाटणीला आली. म्हणजेच मी भाकरीचे किती तुकडे केले? मुबशरा, भाकरी किती होती? एक. त्याचे तुकडे किती केले? दोन. एका अखंड भाकरीचे दोन तुकडे केले आणि त्यापैकी एक तुकडा दिला संस्कृतीला आणि एक तुकडा दिला ओवीला. या तुकड्यावर काहीतरी लिहिलंय, दिसतंय का रे सगळ्यांना? एक आणि दोन, ही मधली रेष आहे, कळते का काय? बघितलंय कुठं असं? बरं मी सांगते. हा जो भाकरीचा तुकडा होता त्याचे भाग किती केले मी? दोन भाग केले आणि त्यातला एक भाग दिला ओवीला आणि दुसरा भाग दिला संस्कृतीला. या एकाला म्हणायचं अंश. काय म्हणायचं? आणि दोन भागाला म्हणायचं छेद. हा, एक छेद दोन. कसं वाचायचं? आता बघा, द्या माझ्याकडे परत भाकरी. जा तुम्ही जागेवर. आता तुम्ही तिघं या, शिव, गणेश आणि संस्कार. आता हे दोन तुकडे मी ह्यांना देणार आहे. हा, माणसं किती आहेत आणि तुकडे किती आहेत? घ्या वाटून. अरे गणेशला नाही मिळालं, बहुत नाइंसाफी है. बच्चे तीन और तुकडे दोन. मग आता काय करावं लागेल मला?
बरोबर. हे दोन तुकडे आता माझ्या काही कामाचे नाही, मी इथं ठेवून दिले आणि ही अख्खी भाकरी पण ठेवून दिली तुम्हाला समजण्यासाठी. हा एक, हा एक छेद दोन. आणि आता बघा मी यांच्यासाठी परत काय केलं, त्या एका भाकरीचे तीन तुकडे केले. किती तुकडे केले? एक, दोन. आता मी वाटू शकते? घ्या, खाऊन टाका. भूक लागली असेल तुम्हाला. आता बघा मी भाग किती केले रे? बोला. तीन भाग केले आणि त्यातला किती भाग दिला? एक. मग मी कसं वाचणार? एक अंश छेद तीन. कसं वाचणार? एक अंश छेद तीन असं पण वाचू शकतो आणि मी मगाशी सांगितलं तसं एक छेद तीन असं पण वाचू शकतो. आता बघा, आता मी तुम्हाला काहीतरी वेगळं दाखवणार आहे. बसा जागेवर. मला सांगायचं हे काय आहे, तुम्हाला काय दिसतंय याच्यातून मला सांगा. मी इथंच ठेवते. हा, काय दिसतंय रे तुम्हाला सांगा?
चार भाग.
चार भाग. कुठं पाहिले तुम्ही हे असं बघितले? कुठं?
हॉटेलमध्ये पिझ्झा खाताना.
पिझ्झा. अरे वा, खाताय की तुम्ही पिझ्झा? माहिती तुम्हाला? मी तर नाही खाल्लं बाबा कधी. चार भाग असतात पिझ्झाचे. बर, आता मला पिझ्झा वाटायचा हा. मज्जा बघा आता. ये पियुष, अनिरुद्ध. आता बघा मला पिझ्झा यांना वाटायचा आहे. हा, प्रत्येकाला मी किती भाग देणार? एक भाग. बघा मी पियुषला दिला एक भाग, अनिरुद्धला दिला
एक भाग,
अंजलीला दिला आणि सादियाला दिला एक भाग.
एक भाग एक भाग.
कसं लिहिणार मी आता सांगा?
एक चार चार.
मोठ्याने वाचा.
एक चार.
हा पिझ्झाचा तुकडा आम्ही प्रत्येकाला एक एक देऊन टाकला. पण आता मला एक गंमत करायची आहे. माझं की नाही, ही दोघं ना खूप मस्ती करतात, म्हणून मी यांना देणार नाही अजिबात. तुम्हाला शिक्षा काय आहे?
शिक्षा.
अभ्यास करत नाहीत ना, म्हणून माझा ह्यांच्यावर जास्त जीव आहे, कारण ह्या अभ्यास करतात, ह्या माझा ऐकतात, रोजचा घरचा अभ्यास करतात, म्हणून मी ह्यातला एक एक तुकडा परत डबल यांना देणार आहे. घ्या, किती झाले? हिच्याकडे किती तुकडे झाले? हिच्याकडे किती झाले? बघा आता मी कसं लिहू, कोण सांगेल? तुकडे किती केले होते? तुकडे किती केले होते? चार. त्यातले किती दिले?
दोन.
एक दोन.
दोघींना दोन दोन वाटून टाकले, म्हणून एकीला किती मिळाला?
दोन.
दोन छेद चार. किती तुकडे मिळाले हिला?
दोन चार.
आणि हिला किती मिळाले?
दोन.
दोन छेद बघा, एक आणि एक दोन, दोन छेद चार, आणि तिला पण दोन छेद चार, म्हणजेच अर्धा अर्धा.
चार.
इथपर्यंत समजलं? इथपर्यंत समजलं? चला आता पटापट वाचा. एक छेद दोन, एक छेद तीन, एक छेद चार आणि दोन छेद चार.
दोन छे चार.
दोन छेद चार म्हणजे एक छेद दोन. बघा, अर्धा अर्धा भाग झाला ना दोघींचा. इथपर्यंत समजलंय? बाकीचा आपण पुढच्या भागामध्ये पाहू. ठीक आहे, चला एकदा जोरात टाळ्या वाजवा सगळ्यांसाठी.